संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहात राबविण्यात येत असलेल्या हर घर तिरंगा अभियानाच्या पार्श्वभूमीवर आज क्रांती दिनानिमित्त नाशिक महानगरपालिकेत देशभक्तीचा उत्साह अनुभवायला मिळालाय. वंदे मातरम आणि भारत माता की जय अशा जयघोषात आज मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या निर्देशनानुसार अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेचे उपायुक्त नितीन पवार आणि जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तिरंगा ध्वज फडकावून घरोघरी तिरंगा पोहोचवण्याचा संकल्प उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलाय. या उपक्रमाचा भाग म्हणून विविध विभागाकडून तिरंगा वस्तूंचं प्रदर्शन, तिरंगा रांगोळी, हस्तकला वस्तू, देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम, पथनाट्य, तिरंगा मानवी साखळी, तिरंगा पदयात्रा, सायकल रॅली, बाईक रॅली, चित्रकला व भिंतीचित्र स्पर्धा तसेच तिरंगा वस्तू बनवण्याच्या स्पर्धा यांचं आयोजन मनपाच्या वतीनं करण्यात आलं. आज राजीव गांधी भवन येथे मनपाचे सुरक्षा रक्षक, घनकचरा व्यवस्थापन विभागातील स्वच्छता कर्मचारी आणि वॉटर ग्रेसचे स्वच्छता कर्मचारी यांनी तिरंगा ध्वज फडकावून देशाचा अभिमान व्यक्त केलाय. संपूर्ण देशभर देशभक्तीच्या वातावरणानं दुमदुमून गेलेलं आहे. संपूर्ण परिसर सुद्धा देशभक्तीच्या वातावरणानं दुमदुमून गेलाय. उपायुक्त नितीन पवार यांनी यावेळी सांगितले की तिरंगा हा आपल्या एकतेचं, अभिमानाचं आणि त्यामागचे प्रतीक आहे. हर घर तिरंगा अभियानाद्वारे देशभक्तीचा संदेश प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणे हे आपले कर्तव्य आहे. नाशिक महानगरपालिका सर्व नागरिकांना पंधरा ऑगस्टपर्यंत हर घर तिरंगा अभियानात सहभागी होण्याचं आवाहन करते आहे.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.
दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस भारताच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं हर घर तिरंगा अभियानांतर्गत देशभक्ती आणि पर्यावरणपूरक जीवनशैलीचा संदेश देणारी भव्य तिरंगा सायकल यात्रा आज नाशिक शहरात उत्साहात संपन्न झाली. या अभियानाद्वारे देशप्रेम, राष्ट्रीय एकता आणि पर्यावरण संरक्षणाचा संदेश प्रभावीपणे नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आलाय. नाशिक महापालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुष आयुक्त करिश्मा नायर, प्रदीप चौधरी, स्मिता झगडे, उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, अजित निकत, नितीन पवार, नितीन नेर, शहर अभियंता संजय अग्रवाल, शिक्षण अधिकारी डॉक्टर मीता चौधरी यांच्यासह विविध अधिकारी आणि कर्मचारी या अभियानात सक्रिय सहभागी झाले. दोन ऑगस्टपासून सुरू झालेल्या या अभियानांतर्गत नाशिक मनपातर्फे विविध उपक्रमाद्वारे नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना जागवली जात आहे. तिरंगा सायकल रॅलीचा शुभारंभ आज सकाळी राजीव गांधी भवन येथे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सचिन बोथले आणि मनपा जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रॅलीचा शुभारंभ झाला. नाशिक शहरातील पर्यावरणप्रेमी स्टँडर्ड संडे ग्रुपमधील सायकलिस्ट मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी झाले. तिरंगा ध्वजांनी सजलेल्या सायकली आणि खांद्यावर तिरंगा घेऊन सर्व सायकलिस्टनी राजीव गांधी भवन, अनंत कान्हेर मैदान, गडकरी चौक, अशोक स्तंभ, गंगापूर रोड, सोमेश्वर मार्ग, परत राजीव गांधी भवन असा प्रवास केलाय. संपूर्ण मार्गावर भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी शहरात देशभक्तीचं वातावरण निर्माण केलंय. उत्साहपूर्ण वातावरण आणि उपक्रम. रॅली दरम्यान हर घर तिरंगा प्रतिज्ञा घेण्यात आली. सर्व सायकलिस्टवर गुलाब पुष्पांचा वर्षाव करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. देशभक्तीपर गीतांवर उत्स्फूर्त नृत्य आणि कविता सादरीकरणानं कार्यक्रमाला उत्साहपूर्ण वातावरण प्राप्त झालं. किशोर माने, तृप्ती काटकर, ताजनेपुरे, एस पी आहेर लोहार, प्रशांत शिंदे, युवराज भोसले, सचिन सोनवणे यांच्यासह अनेक सायकलिस्टनी या रॅलीत सहभाग घेतला. जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी सर्व सायकलिस्टचे स्वागत आणि आभार मानले. आज हर घर तिरंगा राईडचे नियोजन करण्यात आले. किशोर माने, बाबूदादा ताजनपुरे, एस पी आहेर, गोविंद शिंदे, किशोर पवार, सुदाम आथरे, गणेश लोहार, उल्हास कुलकर्णी, तृप्तिदा काटकर, मेघा सोनजे, अरुणा राणे, अर्पणा भोगलीकर, रोहिणी भाबर, मंदा काकू येवले, मुक्ता मुळे, विनायक वारुंगसे, कैलाश भागवत, शिवाजी काकड यांनी परिश्रम घेतले. पुढील उपक्रम हर घर तिरंगा अभियानांतर्गत उद्या अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं राजीव गांधी भवन परिसरातून रेमंड सिग्नल ते तशनिक गोल्ड शो रूमपर्यंत मानवी साखळीचं आयोजन अकरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता करण्यात येणार आहे. या उपक्रमातून देशभक्ती आणि एकात्मतेचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवला जाणार आहे. व्यापक प्रसिद्धी मिळावी ही विनंती. नाशिक महानगरपालिका जनसंपर्क विभाग, योगेश कमोद, जनसंपर्क अधिकारी.
भक्तिमय देशभक्तीपर वातावरण आपण संपूर्ण देशभरात निर्माण करतो. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने माननीय आयुक्त मनीषा खत्री मॅडम आणि सर्व अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज वेगवेगळे उपक्रम आहे. आपण सॅटर्डे संडेच्या माध्यमातून आज सहभागी झालात. मी प्रतिज्ञा बोलणार आहे, कृपया माझ्या मागे हर घर तिरंगाची प्रतिज्ञा आपण बोलायची. मी शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन, स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन.
दररोज सायकल. हर घर तिरंगा अभियानाच्या निमित्ताने दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट अतिशय भक्तिमय देशभक्तीपर वातावरण आपण संपूर्ण देशभरात निर्माण करतो. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने माननीय आयुक्त मनीषा खत्री मॅडम आणि सर्व अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज वेगवेगळे उपक्रम आहे. आपण सॅटर्डे संडेच्या माध्यमातून आज सहभागी झालात. मी प्रतिज्ञा बोलणार आहे, कृपया माझ्या मागे हर घर तिरंगाची प्रतिज्ञा आपण बोलायची. मी शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन.